नमस्कार. आज आपण अशा काही महत्त्वाच्या कायदेशीर मार्गदर्शक तत्वांविषयी बोलणार आहोत, जी प्रत्येक नागरिकासाठी एका ढालीसारखं काम करतात, खास करून जेव्हा कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांशी संबंध येतो. हा प्रश्न खरंच खूप विचार करायला लावणार आहे, नाही का? विचार करा, ज्यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी आहे त्यांनाच जर अमर्यादित शक्ती दिली तर काय होईल? म्हणूनच कोणत्याही व्यवस्थेत शक्तीवर नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे आणि याच गरजेतून आपल्या मूलभूत हक्कांचा जन्म झाला. कोठडीतील हिंसा हा शब्द ऐकूनच अंगावर काटा येतो. ही एक अत्यंत गंभीर समस्या आहे. इतकी गंभीर की स्वतः सर्वोच्च न्यायालयाला या वाढत्या घटनांबद्दल चिंता व्यक्त करावी लागली. आणि याच गंभीर समस्येवर एक ठोस उपाय म्हणून एका कायदेशीर सुरक्षा कवचाची, एका ढालीची निर्मिती झाली. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी मूळ समस्या काय आहे ते समजून घेऊया. मग या समस्येवर डी के बासू निकालाने एक ढाल कशी तयार केली ते पाहूया. ही ढाल वापरायची कशी, म्हणजे अटकेवेळी आपले हक्क काय आहेत तेही बघू. आणि हो, तंत्रज्ञानाने ही ढाल आणखी मजबूत कशी झाली हे पाहून शेवटी आपली ताकद कशात आहे यावर बोलूया. तर ही ढाल आली कुठून? हिचा पाया कसा रचला गेला? चला तर मग थेट त्या ऐतिहासिक क्षणाकडे जाऊया. आपण बोलतोय डी के बासू विरुद्ध पश्चिम बंगाल सरकार या खटल्याबद्दल. हा खटला म्हणजे नागरिकांच्या हक्कांसाठी एक मैलाचा दगड ठरला, जिथे त्यांच्या संरक्षणाची एक मजबूत भिंत उभारली गेली. ह्याच केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने तब्बल अकरा मार्गदर्शक तत्त्वे दिली. तुम्ही याला अटक केलेल्या व्यक्तीचा हक्कांचा जाहीरनामाच म्हणू शकता. हे जे नियम तुम्हाला दिसतायत ना, ही फक्त एक झलक आहे. चला, आता यातले महत्वाचे नियम सविस्तरपणे समजून घेऊया. बघा, सर्वोच्च न्यायालयाने किती स्पष्ट शब्दांत सांगितलं आहे की फक्त अटक करण्याचा अधिकार आहे म्हणून कोणालाही अटक करता येणार नाही. म्हणजे अधिकार असणं ही एक गोष्ट झाली, पण तो अधिकार वापरण्यामागे एक ठोस, कायदेशीर आणि समर्थनीय कारण असायलाच हवं. मनमानी कारभाराला इथे जागा नाही. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे नियम फक्त पुस्तकात ठेवण्यासाठी नाहीत, तर प्रत्यक्षात वापरण्यासाठी आहेत. म्हणजे अटकेच्या वेळी स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो, कोणती पावलं उचलू शकतो, ते आता पाहू.
अटकेच्या वेळी हे चार मुद्दे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पहिलं, अटक करणाऱ्या अधिकाऱ्याच्या गणवेशावर त्यांचं नाव आणि पद स्पष्ट दिसलं पाहिजे. दुसरं, अटक मेमो तयार झालाच पाहिजे, ज्यावर वेळ आणि तारीख लिहिलेली असेल. तिसरं, या मेमोवर कुटुंबातील कोणाची तरी किंवा एखाद्या स्थानिक प्रतिष्ठित व्यक्तीची साक्षीदार म्हणून सही हवी आणि अटक केलेल्या व्यक्तीचीही सही त्यावर घेतली पाहिजे. आणि चौथं, आपल्या अटकेबद्दल मित्र किंवा नातेवाईकाला कळवण्याचा आपल्याला पूर्ण हक्क आहे.
बरं, अटक झाली, पण इथेच आपली संरक्षण ढाल काम करणं थांबवत नाही. उलट कोठडीत असतानाही काही कठोर आणि वेळ मर्यादित नियम लागू होतात, जे पाळणं बंधनकारक आहे.
हा आकडा लक्षात ठेवा, अठ्ठेचाळीस.
कोठडीत असताना दर अठ्ठेचाळीस तासांनी एका योग्य डॉक्टरकडून वैद्यकीय तपासणी होणं अनिवार्य आहे. का? कारण यामुळे कोणत्याही प्रकारच्या शारीरिक छळाला किंवा मारहाणीला वेळीच आळा घालता येतो. हा एक खूप महत्त्वाचा सुरक्षा नियम आहे. आणि हा दुसरा महत्त्वाचा आकडा चोवीस. कोणत्याही अटक केलेल्या व्यक्तीला चोवीस तासांच्या आत दंडाधिकाऱ्यासमोर म्हणजे मॅजिस्ट्रेटसमोर हजर करावंच लागतं. याचा सरळ अर्थ आहे की कोणालाही बेकायदेशीरपणे तासांतास किंवा दिवसानुदिवस डांबून ठेवता येणार नाही. हा नियम पोलिसांच्या अधिकारांवर एक प्रकारे नियंत्रण ठेवतो. याशिवाय अजूनही काही संरक्षणं आहेत, जसं की चौकशी सुरू असताना वकिलाला भेटण्याचा हक्क, अटकेच्या वेळी शरीरावर काही जखमा असतील तर त्याची नोंद इन्स्पेक्शन मेमोमध्ये करून घेण्याचा हक्क आणि त्या मेमोची एक प्रत मिळवण्याचा हक्क. आणि हो, ही सगळी कागदपत्र म्हणजे अटक मेमो वगैरे शेवटी मॅजिस्ट्रेटकडे पाठवणं बंधनकारक आहे. आपली ही संरक्षणाची ढाल काळानुसार अजून मजबूत झाली आहे आणि यात सर्वात मोठा वाटा आहे तंत्रज्ञानाचा. चला बघूया ह्या ढालीला एका तिसऱ्या डोळ्याची ताकद कशी मिळाली. परमवीर सिंग सैनी केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक जबरदस्त निर्णय दिला. त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगसह सीसीटीव्ही कॅमेरे लावणं अनिवार्य केलं. विचार करा, हे किती मोठं पाऊल आहे. यामुळे पोलीस स्टेशनमधल्या कामकाजात जी पारदर्शकता आली ती अभूतपूर्व आहे. फरक अगदी स्पष्ट आहे. पूर्वी काय व्हायचं? चौकशी बंद दारात, अनेकदा त्याचा कोणताही स्वतंत्र रेकॉर्ड नसायचा. पण आता आता पोलीस स्टेशनच नाही तर सीबीआय आणि ईडी सारख्या मोठ्या तपास यंत्रणांच्या कार्यालयांमध्येही ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारे सीसीटीव्ही अनिवार्य आहेत. म्हणजे आता प्रत्येक हालचालीवर तंत्रज्ञानाचा पहारा आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ढाल कितीही मजबूत असली तरी ती चालवणाऱ्याच्या हातात खरी ताकद असते. हे सगळे नियम आणि कायदे तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा आपल्याला म्हणजे नागरिकांना त्यांच्याबद्दल माहिती असते. म्हणूनच म्हणतात, ज्ञान हीच खरी शक्ती आहे.
ठीक आहे, कदाचित सगळे नियम लक्षात राहणार नाहीत, पण हे तीन हक्क कधीही विसरू नका. एक, अटक मेमो तयार करून त्यावर साक्षीदाराची सही घेणं. दोन, आपल्या अटकेची माहिती आपल्या माणसांपर्यंत पोचवणं आणि तीन, चोवीस तासांच्या आत मॅजिस्ट्रेटसमोर हजर होणं. हे तीन हक्क म्हणजे आपल्या सुरक्षिततेचे आणि स्वातंत्र्याचे आधारस्तंभ आहेत.
आणि एक गोष्ट स्पष्ट आहे, ही काही साधीसुधी मार्गदर्शक तत्व नाहीत, तर हे बंधनकारक नियम आहेत. जर कोणत्या अधिकाऱ्याने या नियमांचं पालन केलं नाही तर त्यांच्यावर विभागीय कारवाई होऊ शकते. इतकंच नाही तर न्यायालयाचा अवमान केल्याचा खटलाही दाखल होऊ शकतो. यावरूनच या नियमांचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं.
आपले हक्क हीच आपली ढाल आहे. पण प्रश्न हा आहे की ही ढाल उचलण्यासाठी आणि तिचा योग्य वेळी वापर करण्यासाठी आपण तयार आहोत का? कारण शेवटी माहिती आणि जागरूकता हीच कोणत्याही अन्यायाविरुद्ध लढण्याची सर्वात मोठी ताकद आहे.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.